harus bantu barka Yeah, power was Martin Let भाडे राणार देवळा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आम्ही हे पीक जवारी आणि बाजरी पेरलेले पीक अडीच ते तीन महिने आम्ही मेहनत घेतली पाणी भरले आणि शनिवारी रात्री दोन अडीच वाजता पाऊस झाला त्या पावसामुळे आम्ही आमचं म्हणजे एकदम नुकसान झालं आहे कारण का आम्ही ती बाजरी कापून टाकली म्हणजे कापणी झालेलं पीक सर्व त्या कणसांवरती माती आली आणि आमचं काही म्हणजे किती दिवस झाले होते लागवडला अडीच ते ती तीन महिने तीन महिन्यापासून तुम्ही हे पीक वाढवलं होतं तीन महिन्यापासून आम्ही हे पीक वाढव वाढवत असताना शनिवारी रात्री दोन अडीच वाजता पाऊस झाल्यामुळे आमचं एकदम काय नुकसान काय किती तुम्हाला काय अपेक्षा आहे शासनाकडून शासनाकडून की आमचे काहीतरी नुकसान भरपाई द्यावा हीच विनंती